लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नमो चषकचे फुलंब्री येथे मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन. भाजपकडून नमो चषकाचे देशभरात करण्यात आलं आयोजन. फुलंब्री येथे भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीनं नमो चषकाचे आयोजन करण्यात आलं होतं. याबाबत सविस्तर वृत्त असं की, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नमो चषकाचे देशभरात आयोजन करण्यात आलं असून यानिमित्त विविध खेळाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अनुषंगाने फुलंब्री येथे भारतीय जनता मोर्चाच्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांतर्फे मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 400 मुलांची ऑनलाईन नोंदणी करण्यात आली होती. तसेच स्पर्धेमध्ये मुलींसाठी 3 किलोमीटर धावणे आणि मुलांसाठी 5 किलोमीटर धावणे अशा पद्धतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. त्यात मुलींच्या गटात वाणेगावच्या शिवानी जाधव यांनी प्रथम क्रमांक पटकावला. नायगावच्या कोमल चव्हाण यांनी द्वितीय क्रमांक घेतला, तर तिसऱ्या क्रमांकावर तळेगावची अतिथी ठाले ही आली. चौथ्या क्रमांकावर जवखेडा येथील शिवानी कचोले ही, तर पाचव्या क्रमांकावर आसडी येथील नंदा तिडके या मुलीने बाजी मारली. तसेच मुलांच्या गटात पहिल्या क्रमांकावर जळगाव येथील प्रितेश बाळू, दुसऱ्या क्रमांकावर गणेशपूर येथील राजू संजू खडवे, तिसऱ्या क्रमांकावर किनगाव येथील राजू बाबासाहेब नजर यांनी मुलांमध्ये बाजी मारली. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष साजन बागल, तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, जितेंद्र जयस्वाल, गणेश तांबे, वाल्मिक जाधव, गजानन नागरे, बाळू तांदळे, कृष्णा सोटम, सुमित प्रधान, योगेश मिसाळ, राजू उबाळे, गणेश तांदळे, सुनील जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच भाजपा मोर्चा तालुकाध्यक्ष गणेश तांबे व युवा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, गजानन नागरे यांच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच या ठिकाणी चंद्रकांत राऊत, अजय नागरे, योगेश पेटारे, भूषण काळे, कुलदीप सुरभैये, दिलीप मस्के, मयूर कोलते, आकाश गोरवणे, प्रेम जाधव, यश गायकवाड, बाबासाहेब शिंगारे यांच्यासह भाजपा कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतलं. तसेच यावेळी भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीनं बक्षीस पात्र विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.